दोषी आहे तर त्याच्यावर कारवाई करा म्हणून मी स्वतः DYSPना 2-3 वेळा सांगितलं. म्हणजे त्याच्यात कुठल्याही कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचं काम नाही. गुन्हा दाखल झाला पोलिसांनी.
शिर्डी शिर्डी ऐका की, शिर्डी आणि तुळजापूर किंवा जे तीर्थक्षेत्र आहेत त्या गावातील लोकांना दर्शनाला सोडतात.
सर्व भ्रष्टाचार बंद होईल.
मग आमची पंढरपूरकर म्हणून एक मागणी आहे की आम्हाला
अरे मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे. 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 मंदिर समिती हर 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 हर. आज क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा हर हर. ठेकेदार रद्द झालाच पाहिजे. ठेकेदारी रद्द, मंदिराचे दलाल बंद. हर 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 हर.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या विरोधामध्ये आम्ही वारंवार आवाज उठवतोय आणि सातत्यानं प्रश्न मांडतोय, पण मंदिर समिती हे जे काय उकल करत नव्हती. म्हणून आज आम्हाला समजलं की इथं मिटिंग आहे व सगळे सदस्य अधिकारी सगळे इथं गावले. आम्ही त्यांना आमच्या मागण्यांचा जाब विचारला आणि घेराव घातला, कारण विठ्ठलासोबत ज्या गोमाता आल्या होत्या त्या सध्या चंद्रभागेचा उकिरडा आहे जो आहे प्लॅस्टिक खातात आणि त्याची पण मागणी केली. मंदिर समितीचं 4.5 कोटीचं टेंडर असताना मंदिर समिती त्या पांडुरंगासोबत आलेल्या गोमाता का सांभाळत नाही? तसंच महिलांना शौचालयाची सोय नाही, मंदिर गळतंय, निकृष्ट काम झाले, ही वारंवार आम्ही बोलतोय. आणि मंदिर समिती 7 वर्ष झाले तीच आहेत, ह्यांना काय तामपत्र दिले का? त्यामुळे मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे आणि एजंटवर कारवाई होते, फक्त अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही. आणि टोकन पद्धत चालू झाली पाहिजे आणि पंढरपूरकरांना 24 तास दर्शन मिळालं पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या होत्या. त्यामुळे आम्ही सह अध्यक्ष अधिकाऱ्यांना घेराव घातला.
4.5 कोटी कसे टेंडर आहे म्हटलं तुम्ही, त्याचा काय संबंध येतो गाई सांभाळायला?
गोमाता मंदिर समितीची गोशाळा आहे, त्यात गोमाता सांभाळल्या जातात. तिथं 4.5 कोटीचं ठेका आहे, पण नदीला एक 200-300 गाड्या आहेत, त्या त्यांना जड झाले सांभाळणं, ही एक आमचा प्रश्न होता. गेले 3-4 वर्ष झालं प्रत्येक जिल्हा परिषद असेल, नगरपालिका आहे, तिथं प्रशासक आहे. मग सरकार आता ह्या मंदिर समिती बरखास्त करून इथं प्रशासक नेमावं. 7-7, 8-8 वर्ष यांनी ही पदं भोगल्यात आणि त्या पदाचा सगळा गैरवापर चालू आहे. ह्यांची गावं ना गावं, जिल्हे ना जिल्हे हे दर्शना बारीतनं माणसं सोडतात आणि आम्हाला पंढरपूरकरांना अडवतात. त्यामुळे मग आमची प्रमुख मागणी आहे की तिथं प्रशासक बसवा आणि मंदिर समिती बरखास्त करा.